जालन्यातील अंबडमध्ये ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी अंबड तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. ढोल ताशाच्या गजरामध्ये बोंबा मारो आंदोलन करण्यात आलं. हातात आसूड घेऊन शेतकरी तहसील कार्यालयासमोर जमले आणि त्यांनी हा मोर्चा काढलेला आहे. Jalna जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झालेत. अंबड तहसील कार्यालयावर बोंबा मारो मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यासोबतच सरसकट आर्थिक मदत करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ करावी, 2018 साली मंजूर करण्यात आलेला खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा, या विविध मागण्या या मोर्चाद्वारे शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत.
जाहीर करा, जाहीर करा.
शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, कुठलाही निकष न लावता शेतकऱ्यांच्या मुलांची शैक्षणिक फी सर्व माफ करा. 2018चा 1352 कोटी रुपयाचा आमचा पीक विमा मंजूर असलेला तो आम्हाला हवा आहे. या मागण्यासाठी आम्ही आज तहसील कार्यालयावर बोंब मारो मोर्चा आयोजित केलेला आहे.
Zee 24 Taas.